अरबी समुद्रात सलग पंधरा दिवसात दुसरं चक्रीवादळ तयार होत आहे. समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात होऊन त्याचं मोथा चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. त्यामुळे राज्यातील अवकाळी पावसाचा मुक्काम वाढला असून हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पंधरा दिवसांपूर्वी अरबी समुद्रात शक्ती नावाचं चक्रीवादळ तयार झालं होतं. त्यामुळे राज्यात पाऊस वाढला होता. परतीच्या मान्सूनच्या वेळी हे चक्रीवादळ आलं होतं. त्यानंतर दुसरं चक्रीवादळ आता मध्य पूर्व अरबी समुद्रात वेग घेत आहे. त्याचं मोथा या चक्रीवादळात रूपांतर होणार असल्यानं भारतीय किनारपट्टीला सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोकण किनारपट्टीवरील भागात जोरदार वादळी पाऊस पडत असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. या मोथा वादळाचा प्रामुख्याने आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ किनारपट्टीवर प्रभाव पडू शकतो. महाराष्ट्रात मात्र कमी प्रभाव असला तरी राज्यात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून कोकण किनारपट्टी भागाला जोरदार पावसाचा वादळी तडाखा बसला आहे. कोकण आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप. नमस्कार.